छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. या मालिकांमधील कलाकारही प्रेक्षकांना आपलेसे वाटू लागतात. काही प्रेक्षक तर आपल्या आवडत्या कलाकारांसाठी एखादी मालिका न चुकता पाहतात. अशातच ती मालिका संपताच तो कलाकार पुन्हा छोट्या पडद्यावर कधी परत येणार याकडे प्रेक्षक डोळे लावून बसलेले असतात. आता अशीच एक गाजलेली अभिनेत्री आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याला तिने बिग बॉस मराठी विजेत्यासोबत हजेरी लावली होती. त्यानंतर नेटकऱ्यांनी त्यांची ही नवीन मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच येणार असल्याचा अंदाज लावला आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ही अभिनेत्री आहे स्वाभिमान फेम पूजा बिरारी. पूजा चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. नुकताच तिचा बोल्ड फोटोशूट देखील खूपच व्हायरल झाला होता. पूजाने स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा 2024ला अगदी हटके अंदाजात हजेरी लावली होती. तिच्यासोबत लोकप्रिय अभिनेता बिग बॉस विजेता विशाल निकम देखील उपस्थित होता. त्यामुळे आता या दोघांची नक्कीच नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वीही अभिनेत्री ईशा केसकर आणि अभिनेता अक्षर कोठारी यांनी स्टार प्रवाह गणेशोत्सव 2023 या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तेव्हा त्यांची नवीन मालिका येणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या आणि आता कालांतराने चर्चा खऱ्याही निघाला. त्यांची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. त्याचप्रमाणे चाहते आता पूजा आणि विशाल यांच्याबद्दल अंदाज लावताना दिसत आहेत. तर या दोघांना एकाच मालिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.